नमश्चंडिकाय. नमस्कार. कालपर्यंत देवी भागवताच्या पहिल्या स्कंदाच्या शेवटच्या दोन अध्यायांपर्यंत आपण आलेलो होतो. त्याच्यामध्ये बघितलं की शुकाचार्यांना जनकराजाने उपदेश केला आणि प्रत्यक्षरित्या त्यांनी समजावून सांगितलं की तुम्ही संसारामध्ये राहून किंवा गृहस्थाश्रमामध्ये राहून विरक्त कसं होऊ शकता. मनसा यो विनिर्मुक्तो गृहस्थोपि विमुच्यते. हे समजावून दिल्याच्या नंतर शुकाचार्य व्यासांच्या आश्रमात पुन्हा एकदा सत्यवती सरस्वती नदीच्या किनारी व्यास महर्षींकडे ते येतात आणि त्यांचा विवाह होतो असं याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे. की ते सांगतात की पिवरी नावाची कन्या, पिवरी नावाच्या कन्येशी त्यांचा विवाह होतो. कृष्ण, गौरप्रभ, भूरी आणि देवश्रुत ही चार त्यांची मुलं आणि कीर्ती नावाची त्यांची कन्या असते. आणि त्याच्यानंतर त्या मुलांबरोबर आणि पत्नीबरोबर त्यांचा संसार व्यवस्थित चालतो. आणि यथायोग्य यथाकाल आल्याच्या नंतर शुकाचार्यांना परमगती प्राप्त होते. म्हणजे काय होतं ऐका, मी काय सांगतो की ध्यानमास्थाय विपुलम स्थितः सत्य संगपरांगमुखः उत्पपात गिरेशृंगम सिद्धीच परमंगतः आकाशगो महातेजा विरराज यथा रविः गिरेशृंगम द्विधा जातम शुकस्योत्पतने तदा. की शुकाचार्यांचं शरीर तेजोमय होऊन असं वरती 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 आले येऊन आकाशमार्गाने वर जाऊन शुकाचार्यांना तेज, ते जे तेज आहे शरीराचे दोन असे भाग होऊन त्या शरीरातून एक असं प्रचंड तेज आलं की जे पूर्ण आसमंतामध्ये व्याप्त झालं. त्यांचं शरीर त्याच्यामध्ये झालं की आता शरीर पण तेजोमय झालं आणि ते त्या पूर्णतः पंचत्वामध्ये विलीन झालं. म्हणजे इथं काय बघायला मिळतं बघा की शुकाचार्यांचा मृत्यू झालेला नाही आहे. म्हणजे विवाहित असणारा एक पुरुष, एक व्यक्ती की आपल्या वडिलांच्या इच्छेखातर विवाह करून मुलाबाळांना जन्म देऊन संसार करून सुद्धा मुक्त होऊ शकतो आणि याची देही याच देहामध्ये, म्हणजे त्यासाठी मृत्यू व्हायची पण आवश्यकता नाही. हा मृत्यू नाही, नीट समजून घ्या. आपल्या संत परंपरेतल्या सगळ्या संतांचा जो शेवट झालेला आहे किंवा अंतिम त्यांचे क्षण आहेत त्याच्यामध्ये मृत्यू असा आपण म्हणत नाही त्याला, बरोबर आहे की नाही. ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी म्हणतो, नाथ महाराजांची संजीवन जल समाधी म्हणतो की त्यामध्ये ते पाण्यामध्ये त्यांनी आत्महत्या केली असं म्हणत नाही आपण, बरोबर आहे की नाही. कारण ते तत्व जे आहे त्याच्यामध्ये ते महाराज अजूनही तिथं आहेत. तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले म्हणतो आपण, चैतन्य महाप्रभू, मीराबाई, हे सगळ्यांना, नामदेव महाराज, जनाबाई, सगळ्यांना त्या प्रकारचं निरंजनी वीज कडाली मुक्ताबाई जेव्हा अदृश्य झाली, बरोबर आहे की नाही. तर ही जी तत्व आहे की सिद्धांत असा आहे की जातस्य ही ध्रुवो मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च, जन्माला येणाऱ्या प्रत्येकाचा मृत्यू आहे, तसा मृत्यू होणाऱ्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून भगवंताच्या भक्तांचा, साधकांचा मृत्यू होत नाही, लक्षात घ्या. त्यांचा देह नाश होतो, देह पंचत्वामध्ये विलीन होतो किंवा जी काही पद्धत असेल ज्याच्या ज्याच्या मार्गातून जातं ती चर्चा आता इथं करायची नाही आहे. आपल्याकडे ह्याचंही प्रमाण आहे, देवी भागवताचं प्रमाण आहे की भागवत धर्मामध्ये तुम्ही जेव्हा साधना करता, मन जेव्हा निर्मन होतं, उन्मन होतं, समाधीच्याही पलीकडची जेव्हा ही अवस्था येते त्यावेळेला लक्षात घ्या, आपण काय होतं की चांगदेव महाराजांना समाधी लागतच होती की हो, बरोबर आहे की नाही. जेव्हा यमराजाची वेळ यायची मृत्यूची, त्यावेळेला प्राणार्पण करून द्यायचे सहस्रारामध्ये. काय टाफ आहे यमराजाची टाफ घेऊन जायची नाही. समाधी म्हणतात की समाधी सहज सोपी आहे आणि ती तुम्हाला नामस्मरणाद्वारे पण प्राप्त करता येऊ शकते. पण त्याच्याही पलीकडं हे मन जे आहे की नाही, हे जेव्हा उन्मन होतं, निर्मन होतं, ते जेव्हा अवस्था जी होतं की जेव्हा सगळे उदाहरण देतो ऐका, मोबाईल असतो, मोबाईल आपला, बरोबर. मोबाईल कुठपर्यंत काम करतो? जोपर्यंत मोबाईलमध्ये तुमचं ते मेमरी कार्ड म्हणा किंवा ते इंटरनल स्टोरेज काय काय प्रकार असतो तो त्याच्यामध्ये तोपर्यंत मोबाईल काम करतो. मोबाईल फॉर्मॅट केल्यानंतर काय होतं, काही होतं का त्याच्यामध्ये? काही नसतं. अगदी तसंच आहे. हा जो देह आहे की नाही, हा एक मोबाईलचा सांगाडा आहे, बरोबर. हे जे मन आणि चित्त नावाची जी दोन योजना केलेली आहे, हे आपलं एक आहे इंटरनल मेमरी आणि एक आहे मेमरी कार्ड. मग हा जो प्रपंच चाललाय सगळा आपला साधनेचा किंवा उपासनेचा, हे सगळं डिलीट करायचं चाललंय, फॉर्मॅटिंग करायचं चाललंय. हे सहज फॉर्मॅट होत नाही, लक्षात घ्या. कारण ह्याचं कारण असं आहे की ह्यासाठी आपल्याला युगोनयुगा प्रकरण, कारण फॉर्मॅट करताना फॉर्मॅट करणं पण ही एक क्रिया आहे, कृती आहे. त्या कृतीला पण तुम्हाला त्याला समर्पण करावं लागतं आणि त्यासाठी हा सगळा उपद्व्याप चाललेला आहे. मग हे फॉर्मॅटिंग कसं आहे, एकदा फॉर्मॅटिंग झालं तर पुढं काही नाही. पण मग लक्षात घ्या, शरीर जेव्हा प्राप्त होतं तेव्हा भूक लागते, तहान लागते, बरोबर, झोप लागते, तो क्रिया कर्म तर करावंच लागतं, कोणतंही साधारण कर्म करावंच लागतं की नाही. मग ह्या कर्मातून आपल्याला नवीन ह्याची उत्पत्ती होऊ नये याची दक्षता घेतली असता साधकांनी. आणि ही कशी शक्य आहे? जेव्हा तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये राहता तेव्हा हे तुम्हाला सहज शक्य आहे, कारण तुम्हाला सगळं भोग उपभोगून, भोगांचा उपभोग घेऊन तुम्ही त्याच्यात संयत चित्ताने जेव्हा त्याच्यावरती लक्ष देता त्यावेळेला तुम्ही हे सहज प्राप्त करू शकता, असं देवी भागवताचं म्हणणं आहे. मग त्यांनी उदाहरण देताना शुकाचार्यांची पिवरी नावाची पत्नी, सगळा परिवार असताना शुकाचार्यांना संन्यास आश्रम ग्रहण न करता त्यांना परमतत्व प्राप्त झालं, असं देवी भागवताच्या प्रथम स्कंदाच्या 19व्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. तर आतापर्यंत आपण काय बघून आलो? एक की कानाच्या द्वारे, श्रवणेंद्रियाच्या द्वारे साधकाला साधन मार्गामध्ये सगळ्यात जास्त धोका आहे. नंबर 2, मन हे बंधनाचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, हे आपण बघून आलो. आणि ह्याच्या व्यतिरिक्त मग बाकीच्या कथा सगळ्या आलेल्याच आहेत की हा संवाद आणि ह्याच्यात, पण तत्वचिंतन बघताना सगळ्यात जास्त काय सांगितलं की श्रवण इंद्रियाच्या द्वारे साधक साधन मार्गामधून जास्त शक्यता आहे की तो पदच्युत होऊ शकतो, त्याचं पतित होऊ शकतो, त्याचं पतन होऊ शकतं साधन मार्ग. म्हणून आपण कोणाच्या संगतीत राहतो, कोणाबरोबर काय ऐकतो, कोणते व्हिडिओ बघतो, काय बघतो, ह्याच्यावरती फार लक्ष द्यावं लागतं, कारण तेच विचार मनामध्ये प्रवेश करतात आणि चित्तामध्ये उतरून आपल्याला तसं वर्तन करण्यास भाग पडतात. लगेच नाही केलं तरी आज नाही तर उद्या ते भाग पाडतातच, म्हणून ते हे लक्षात ठेवायचं. प्रथम स्कंदाचा हा संदेश आहे. आता द्वितीय स्कंदाला आरंभ करायचा आहे. प्रथम स्कंदाचे 20 अध्याय. देवी भागवतात सगळ्यात छोटा स्कंद म्हणून द्वितीय स्कंदाची गणना केली जाते. आता याच्यामध्ये काय मी तुम्हाला पटकन सांगतो. द्वितीय स्कंदाचा पूर्वार्ध आहे, 6 अध्याय जे आहेत त्याच्यामध्ये संपूर्ण महाभारत आहे आणि नंतरच्या 6 अध्यायामध्ये देवी भागवताची पार्श्वभूमी आहे की ज्याच्यामध्ये व्यास महर्षींनी देवी भागवताचं प्रतिपादन कशा प्रकारे केलं ती कथा अत्यंत विस्तारामध्ये याच्यामध्ये येते. आपण त्या कथेकडे येऊ, पण तत्पूर्वी मला सांगायचं तुम्हाला, ऐका की याच्यामध्ये प्रथम स्कंदाच्या 20व्या अध्यायामध्ये असं म्हटलंय की व्यासांना आपल्या पुत्राचा वियोग सहन झाला नाही म्हणून त्यांनी आपल्या मातेचं स्मरण केलं आणि त्याच वेळेला, तीच वेळ होती की ज्या वेळेला <clears throat> Maharaj Chitrangad आणि महाराज विचित्रवीर्य, सत्यवतीची दोन मुलं, या दोघांचा मृत्यू झालेला असतो आणि भीष्माचार्यांनी विनंती केलेली असते की आता आपला वंश कसा चालवला पाहिजे आता आपण पुढं. मग ते म्हणतात की आपण असं क्षेत्रज किंवा नियोग क्रियेद्वारे आपण पुत्र वंश पुढं चालवू म्हणून आपण काहीतरी. त्यावेळेला सत्यवतीला व्यासांची आठवण येते आणि ते म्हणतात की तू आता ताबडतोब इथं निघून ये की जेणेकरून माझा वंशविस्तार पुढं होतो. कथा तुम्हाला माहिती आहे, अंबा अंबिका अंबालिका कथा सगळी तुम्हाला माहिती आहे, मी ती काय आता सांगणार नाही आहे. पण मग त्यावेळेला दुसऱ्या स्कंदाच्या सुरुवातीला विचारतात सगळे ऋषीमुनी की ही सत्यवती कोण आहे, कोणाची मुलगी, कशी जन्माला आली वगैरे वगैरे सांगताना या ठिकाणी पराशर मुनींची कथा, या ठिकाणी पराशर आणि सत्यवतीची कथा येते. महाभारताचे सभापर्व आणि अनुक्रमणिका पर्व, आदि पर्व, या पर्व अंशावतार पर्व, संभव पर्व, यातल्या ह्या सगळ्या कथा संक्षेपाने या 6 अध्यायांमध्ये दिले. आस्तिक पर्व या सगळ्या ह्या 6 ते 12 अध्यायांमध्ये ह्याच्यामध्ये दिलेल्या आहेत ह्या सगळ्या कथा. हे सगळं महाभारत आहे पण अत्यंत संक्षेपाने दिलेलं आहे. मग सांगायचं काय तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगायचं तत्व असं आहे की मात्रा स्पर्शास्तु कौंतेय शीतोष्ण सुखदुःखयोः, यावरचं ज्ञानेश्वर महाराजांचं भाष्य ज्ञानेश्वरीमध्ये काढून बघा, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं ते. हा स्कंद 2 दिवसात संपून जाईल, त्यात काय जास्त विस्तार करायची आवश्यकता नाही आहे. मला एवढंच सांगायचं आहे की ज्या वेळेला सत्यवती मातेचा जन्म झाला होता त्यावेळेला ती म्हणजे माशाच्या पोटातून तिचा जन्म झाला, शरीराला अत्यंत दुर्गंध त्यांच्या येत होती म्हणून तिला मीनगंधा असे म्हणत होते, मत्स्यगंधा असे म्हणत होते. ती माशाच्या पोटात जन्माला आली म्हणून तिचं नाव मत्स्योदरी पण होतं. पण लक्षात घ्या, वसिष्ठ महामुनींच्या वंशामध्ये जन्माला आलेले पराशर मुनी, त्यांची ही ते जेव्हा त्या ठिकाणी आले की ज्या ठिकाणी ही निषादराज आणि सत्यवती दोघंजण बसलेले होते की मला बाबा तू ही नदी पार करून दे पलीकडं, म्हणून पराशर मुनी आणि सत्यवती तिथं बसली त्या होडीमध्ये आणि सत्यवती पार करून न्यायला लागली. त्यावेळेला पराशरांची नजर तिच्याकडे गेली आणि गेल्यानंतर त्यांना स्वतःवरचा संयम सुटला आणि त्यांनी तिच्या उजव्या खांद्याला स्पर्श केला, असं वर्णन देवी भागवतामध्ये आलेलं आहे. ते म्हणतात की तुम्ही हे काय करताय, हे तुम्हाला शोभतं का? तुमच्या कुळाला, तुमच्या वागण्याला, तुमच्या उत्पत्तीला आणि तुमच्या ह्या यातीला हे शोभून दिसतं का? हे नाही. हा दुर्लभ मनुष्य देह आहे, त्याच्यात ब्राह्मणाचा जन्म तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही असं आणखीन असं वागताय, हे किती रास्ता आहे हे तुम्ही तो आम्हाला सांगा, अशी ती वेगवेगळ्या शब्दांनी सांगते. पण पराशर महामुनींना काम काही आवरेना म्हणून त्यांनी काय केलं, मग नंतर ती म्हणते की बघा माझ्या अंगाला किती दुर्गंध येते, कामसूत्राच्या नियमाप्रमाणे, हे सगळं देवी भागवतात बरं, हां, कामसूत्राच्या नियमाप्रमाणे असं म्हटलं की संयोग ज्या वेळेला होतो, समागम ज्या वेळेला होतो तेव्हा समान तत्वाच्या समान व्यक्तीच्या बरोबर संयम करावा. मी दासपुत्री आहे, मी दाशकन्या, दाससुता आहे, मी कोळीण आहे, माझ्या अंगाला माशांचा वास येतो, तरी तुम्हाला माझ्यावर करायचं. पराशर मुनी म्हणतात थांब, तुझ्या अंगाला कस्तुरीचा वास येईल अशी व्यवस्था करतो. पराशर मुनींनी हात लावला तपोबलाच्या जोरावरती ती मीनगंधा जी होती ती योजनगंधा झाली. अत्यंत सुंदर असा सुगंध यायला लागला. मग ती म्हणते की आता आपण नदीमध्ये आहोत, होडीमध्ये आहे, पलीकडे माझे वडील आहेत, बाकीचे ऋषीमुनी आहेत, इकडच्या ऐल तीरावर काही आहेत, पैल तीरावर काही लोक आहेत, आणि नदीमध्ये तुम्हाला कसं करायचं आहे. आणि विशेष म्हणजे दिवसाच्या वेळेला मनुष्याने समागम करू नये, मनुष्यांसाठी रात्रीची वेळ प्रशस्त सांगितलेली आहे. मग मुनी म्हणतात नाही, तुला त्याची लाज वाटते का, ठीक आहे मी आत्ता अंधार करतो. तपोबळाच्या जोरावरती त्यांनी संपूर्ण धुकं निर्माण केलं, कुणाला काही दिसेना, कुणाला काही कळेना. मग ती म्हणते नदीच्या पहिली तीरावर गेल्यानंतर एका द्वीपावरती, एका बेटावरती, चारी बाजून त्या बेटावरती त्यांनी समागम केला आणि त्यावेळेला त्याच ठिकाणी तत्क्षणी व्यास महर्षींचा जन्म झाला. जाऊ दे, पुढची कथा तुम्हाला तिचे अटी, तिचं कौमार्य भंग झाला नाही वगैरे वगैरे हे सगळं तुम्हाला माहिती आहे. मला सांगायचं तात्पर्य काय, श्लोक असा होता, व्यासांनी पहिल्या स्कंदात सांगितले, दृष्ट्वा दाशसुताम कालीम पितामह पराशरः. दुसरा श्लोक आहे का, इंद्रियाणी बलिष्ठानी ननियुक्तानि मानद. ज्या वेळेला आपल्या <clears throat> या जन्माची भले किती साधना असू दे, या जन्मात तुम्ही किती त्याग केला असेल, किती काय काय करायचं केलं असेल, मला त्याची काही कर्तव्य नाही आहे, मी ते त्याला प्रणामच आहे, त्याला नमस्कारच आहे. पण अनंत जन्माचे जे संस्कार आतमध्ये जे भरून राहिलेले असतात ना, ते कधी डोकं वर काढतील, कधी मानवर येईल आणि तुमची साधना कधी तुमच्यापासून हिरावून येतील हे सांगता येत नाही. सर्व सुखांमधल्या सगळ्यात भयावह सुख जे म्हणतात, की मी भयावह हा शब्द मुद्दा वापरतो, की ज्याला स्पर्श सुख म्हणतात, बरोबर आहे की नाही. स्पर्श कठीण आणि मृदू हे दोन्ही स्पर्श असतात, पण त्या मृदू स्पर्शांमध्ये जो मातेचा स्पर्श असतो की प्रेमाने सांगते की ज्यांनी आपल्याला झोपही छान लागते. पण लक्षात घ्या, त्या मृदूमध्ये असाही स्पर्श असा असतो की ज्याला मादक स्पर्श आपण म्हणतो, की ज्या स्पर्शाच्याद्वारे आपल्या शरीरामध्ये कामोत्तेजना होऊ शकते. विश्वामित्र मुनींचं उदाहरण आपल्या सगळ्यांसमोर आहे, नीट लक्षात घ्या. 10,000 वर्ष तपश्चर्या केली, काय झालं, उपयोगच नाही, मेनका आली, सगळं होऊन गेलं, बरोबर आहे की नाही. म्हणून सांगतात की साधन मार्गामध्ये असताना, साधक दशेमध्ये असताना धर्माचरण करावे, वैदिक मार्गाने सांगितल्याप्रमाणे मर्यादेत राहून सर्व सुखांचा उपभोग घ्यावा. आम्हाला काहीतरी वेगळं काहीतरी करायचं आहे आणि आम्ही कसे वेगळे आहोत म्हणून लोकांना दाखवायसाठी म्हणून संन्यासाश्रम जर धारण केला तर तसं अयोग्य आहे हे दाखवण्यासाठी ही कथा याच्यामध्ये आहे. कथा तुम्हाला माहिती आहे, मला कथा सांगायचीच नाही आहे. व्यासांचा जन्म याच्यातच झाला, त्याचं कौमार्य गेलं नाही वगैरे वगैरे, जाऊ द्या, त्याचा विषय नाही. पण काय म्हणतो मी की हे जे सुख आहे की नाही, ही माया जी आहे की नाही, आता आलं की नाही लक्षात मला काय सांगायचं आहे, वासना आतमध्ये वास करते म्हणून तिचं नाव वासना नाव ठेवलं. मग ती कशाचीही असेल, मग खाण्याची असेल, पिण्याची असेल किंवा शरीराची किंवा त्या स्पर्शाची वासना असू शकते. कोणतीही वासना जरी ती असली तरी ती आतमध्ये वास करते. या वासनेचं रूपांतर वासुदेवाशी झालं पाहिजे. वासनात वासुदेवस्य अर्पितम भुवनत्रयम सर्वदेव निवासोसी वासुदेव नमस्ते आपण म्हणतो, बरोबर आहे की नाही.
जागा होई सांडून झोपेला दान देई वासुदेवाला. वासुदेवाला दान द्या म्हणतात तुकाराम महाराज. कशाचं दान द्यायचं आहे? कुठली झोप सांडायची? ही जी मनुष्य रूपाची जी झोप आहे ना, ही शरीर देह रूपाची जी झोप आहे, ती झोप सोडून दान द्यायचं आहे. कशाचं? एक एक विकारांचं दान द्यायचं आहे, वासुदेवाला दान द्यायचं आहे. काकड्याचे अभंग आहे, तुम्हाला माहिती आहे, अभंग काढून बघा की जनिवनी अवघा देव वासनेचा चुका वाठाव मग वळगा तो वासुदेव. परत शब्द असा आहे की हा वर्ष शताची गणना म्हणून नरदेह दुर्लभ जाणा. तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. देवी भागवताचं वैशिष्ट्य आहे, ह्याच्यामध्ये देवी कुठं आली हो? हीच देवीची माया आहे ना. देवीला लीला करावी लागली का? नाही. त्यांच्या शरीरामध्ये मन्मथ म्हणजे कामानी पीडा निर्माण करणं, कामानी इच्छा निर्माण करणं, की ती सुंदर होती दिसायला पण वर्णानी काळी होती, अंगाला वासही येत होता, तरीही आपली परिस्थिती म्हणजे आपला हुद्दा, आपली पात्रता विसरून पराशर महर्षींना वाटलं की दाशसुता असणारी जी काली आहे, जी सत्यवती आहे, तिच्याशी समागम करावा. जाऊ दे, ते नंतर जाऊ द्या, ते व्यासांचा जन्म झाला, आपल्यासाठी चांगलं वगैरे वगैरे चिंतन झालं, पण यातनं आपल्याला घ्यायचं काय? देवी कुठं आहे? ती वासना रूपातून, कर्मरूपातून, अहंकार रूपातून, देहरूपातून तिने तिची जी याच्यामध्ये क्रिया दाखवली. मग काय सांगितलं? श्लोक लक्षात घ्या परत एकदा, तुम्हाला माहिती आहे, सप्तशती पाठ आहे सगळ्यांचे. हा सप्तशती रुपयाला ज्ञानिनामपि चेतांसी देवी भगवती हिसा बलादाकृशमोहाय महामाया प्रयचती. हा श्लोक आपण ह्याच्या माहिती आहे की काय करते? ज्ञानी आणि चेतांसी, ज्ञानीनाम अपि चेतांसी, जे अत्यंत म्हणजे ज्ञानी आहेत, हुशार आहेत आणि साधन मार्गावरती आहेत, अशा लोकांना ती बलादाकृष्य मोहाय, बरोबर आहे की नाही? मुखी राम त्या काम वाजू शकणं, हे त्यांनी म्हणावं, समर्थांनी म्हणावं. आमचं काय? आमच्यामध्ये कसं आहे की मनी काम म्हणून राम घेऊ शके, नाम घेऊ शके ना, अशी आपली तरा आहे. हा, म्हणून काय करायचं? सर्वभूत निवासोसी वासुदेव नमस्ते. म्हणून ते त्याच्या की सगळ्यांच्यामध्ये निवास करणाऱ्या श्रीनिवास असणाऱ्या त्या जगन्मातेला विनंती करायची, बाई ग तुझी ही कृपा आमच्यावरती होऊ देऊ नको. म्हणून ह्यासाठी, म्हणून ही कथा, अशा वेगवेगळ्या कथा. मग शंतनूची गंगेची कथा आहे, ब्रह्मदेवाच्या सभेमध्ये गंगा त्या प्रतिप्राजावरती मोहित झाली आणि मग तिला ब्रह्मदेवाने शाप दिला. हे सगळं देवी भागवतामध्ये दुसऱ्या स्कंदामध्ये हे सगळं येतं. मग काय आहे, दुसऱ्या स्कंदाचा विषयच आहे की स्पर्श तत्व, की जेव्हा स्पर्श म्हणजे वायुतत्वाचा जेव्हा घेतो आपण, स्पर्श घेतो, आईचा स्पर्श कळतो, मित्राचा स्पर्श करतो, मैत्रिणीचा स्पर्श कळतो, प्रेयसीचा स्पर्श कळतो, बहिणीचा स्पर्श कळतो, स्पर्श कळतो. प्रत्येक स्पर्शाला वेगळी वेगळी भावना असते. तसे ते आजकाल ते काय ते हिलिंगवाले वगैरे काय करतात बघा, ते तुमचं ते काय मला माहीत नाही ते, पण ते म्हणतात की त्या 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 सेंटरला तुम्ही हात लावला की ते तुमचं ते हील होतं म्हणे, हील. मग ते हील हे ह्या प्रकारेच काहीतरी ते होत असत असं आहे. तर ह्या ह्याच्यातून लक्षात घेताना साधन मार्गामध्ये असताना साधकाने संयमित चित्ताने, संयमित अंतःकरणाने जनी वंद्यते सर्व भावे करावे या न्यायाने आपण सर्व भोगांचा उपभोग घेऊन मर्यादेत राहून व्रतस्थ राहावं आणि त्याप्रमाणे आपलं आचरण करावं. हा संदेश किंवा ही कथा आपल्याला सांगते. द्वितीय स्कंधाचा हाच मुख्य विषय आहे. बाकी भाग आपण उद्याच्या भागामध्ये बघू. ओम नमः.